आप मुझे बताइए, भ्रष्टाचारियों पर कदम उठाने चाहिए कि नहीं उठाने चाहिए? जब खुद पर भरोसा होता है तो गारंटी पूरी करना सरकार की पहचान बन जाती है।
आवाज जनतेचा. भाईंचे फोटो प्रचारात हवे हवेसे, मग इतर ठिकाणी ते का नको नकोसे? लोकसभा निवडणुकीत शिरपूर तालुक्यात भाजप म्हणजे गावित परिवार, बाकी कोणालाही स्थान नाही. भाजपातील अंतर्गत संघर्ष व खासदारांची दहा वर्षांची अँटी इन्कम्बन्सी भाजपला भोवणार?
मतदारसंघामध्ये महायुतीकडून मला उमेदवारी पक्षाने दिली आहे आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी आशीर्वाद घ्यायला मी आली आहे.
सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकीत नंदुरबार लोकसभेत येणाऱ्या शिरपूर विधानसभा क्षेत्रात काँग्रेस व भाजप सरळ लढत होत आहे. भाजपच्या वतीनं तिसऱ्यांदा खासदार डॉक्टर हिना गावित या मैदानात आहेत, तर काँग्रेसच्या वतीनं ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे त्यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. शिरपूर तालुका हा भाजपचा बालेकिल्ला झालाय. मात्र या बालेकिल्ल्यातच भाजपाच्या कार्यकर्त्यांअंतर्गत वादाचा मोठा फटका बसणार यात शंका नाहीये. कारण आत्ताच झालेल्या श्रीरामनवमीच्या सणानिमित्त शहरात झळकलेल्या बॅनरवर गावित यांच्या परिवाराकडून स्थानिक नेतृत्व, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना डावलण्यात येत असल्याची भावना नागरिकात व भाजपाच्या कार्यकर्त्यात निर्माण झालेली आहे. त्याचा निश्चितच परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा तालुक्यात होतीये. खासदार डॉक्टर हिना गावित यांचा काही दिवसांपासूनच शिरपूर तालुक्यातील वावर हा भाजपा म्हणजे फक्त गावित परिवार एवढा सुरू आहे. शहरासह तालुक्यात झळकणाऱ्या पोस्टरांवर फक्त डॉक्टर हिना गावित, मंत्री विजयकुमार गावित व नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित हा सर्व गावित परिवारच पोस्टरवर आढळतोय. फक्त निवडणूक प्रचाराच्या सभेच्या पोस्टरवरच स्थानिक नेतृत्वांसह भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचे फोटो आढळून येत आहेत.
त्यामुळं शिरपूर तालुक्यात गावित परिवार यांचा भाजप पदाधिकाऱ्यांसह स्थानिक नेतृत्व व कार्यकर्ते यांच्यात सुप्त संघर्ष निर्माण झालाय हे मात्र नक्की. शिरपूर भाजपाच्या स्थानिक नेतृत्वाला व स्थानिक कार्यकर्त्यांना डावलण्यात येत असल्यानं भाजपला मोठा फटका बसणार आहे. गेल्या दहा वर्षांपासून डॉक्टर हिना गावित या मतदारसंघाच्या खासदार आहेत. यांच्या दहा वर्षांच्या अँटी इन्कम्बन्सी आणि भाजपात असणारा अंतर्गत वाद यात भाजपाला चांगला सेटबॅक बसणार अशी चर्चा होती.
या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते की मागच्या दोन वेळा तुम्ही सगळ्यांनी मला मतदान केलं, मला आशीर्वाद दिला आणि त्यामुळे आपल्या भागाची खासदार म्हणून केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना आपल्या प्रत्येक गावागावामध्ये आणायचं काम मी केलं.
शिरपूर विधानसभा मतदारसंघात रोजगारासाठी हिना गावित यांचं योगदान हा संशोधनाचा विषय आहे, कारण गावित म्हणजे फक्त निवडणुकीच्या काळातच सक्रिय होत असतात असं स्थानिक नागरिकांचं मत आहे. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्या अगोदरच तालुक्यात काही कामांच्या उद्घाटनासाठी फिरत होत्या. यावेळी काही गावातील पदाधिकाऱ्यांनी त्यांना या संदर्भात विरोध केल्याचीही चर्चा आहे. त्यामुळं त्यांच्याविषयी नाराजीची मोठी सुप्त लाट तालुक्यासह शहरात सामान्य नागरिकात दिसून येते. तसंच पहिले तर शिरपूर तालुक्यात खासदार डॉक्टर असणाऱ्या खासदार हिना गावित या किती सक्रिय असतात हाही संशोधनाचा विषय आहे. कोरोनासारख्या महामारीत डॉक्टर हिना गावित कुठेही दिसल्या नाहीत. तालुक्यात कोरोनाचा कहर असताना जर हिना गावितांनी कुठं काम केलं असल्यास दाखवावं अशी चर्चा तालुक्यात कार्यकर्त्यांसह सामान्य नागरिकात होतीये. कोरोना काळात विविध हॉस्पिटल तसेच ऑक्सिजनची कुठे गरज भागवली असं डॉक्टर हिना गावित यांना सांगता येणार नाही, कारण त्या काळात डॉक्टर हिना गावित तालुक्यात फिरकल्याच नाहीत अशी चर्चा तालुक्यात आहे. शिरपूर तालुक्याचा व शेतकऱ्यांसह सर्वांचा सर्वात जिव्हाळ्याचा असलेला शिरपूर शेतकरी साखर कारखाना चालू करण्यासाठी गावितांनी काय केलं? दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकीत त्यांनी कारखाना चालू करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्यांचे कोणतेही आश्वासन पूर्ण केले नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे.